Sarjansheel News, चला मने उलगडूया.
माझा अमेडिया कंपनीचे भागीदार Digvijay Patil, Shital Tejwani किंवा अमेडिया कंपनीचे इतर भागीदार यांच्याशी कोणताही व्यवहार झालेला नाही. माझा त्यांचा परिचय नसून मी त्यांना कधी भेटलोही नाही. त्यामुळे माझा दाखल गुन्ह्याशी काही संबंध नाही. हा दाखल झालेला गुन्हा गैरसमजुतीने खोट्या पद्धतीने झाला असून तो निराधार आहे, असं स्पष्टीकरण बांधकाम व्यावसायिक Hemant gavande यांनी पत्रकार परिषदेत दिले. प्रसंगी या जागेचे इनामी मूळ मालक विद्वांस उपस्थित होते. Hemant gavande म्हणाले, मौजे बोपोडी येथील CTS number 3 आणि 4, प्लॉट नंबर 14, सर्वे नंबर 62 ही जमीन पेशवे काळापासून विद्वांस यांच्याकडे आहे. मोडी लिपीमध्ये याचे कागदपत्र उपलब्ध आहेत. 1930 पासून या जागेचा सातबारा विद्वांस यांच्या नावावर आहे. कृषी महाविद्यालय या जागेवर भाडेकरू असून ते मालक नाहीत. विद्वांस यांचे इनाम कधीही काढलेले नसून ते आतापर्यंत कायम आहेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने या जागेबाबत याचिका दाखल करून आम्ही मालक असल्याचा दावा केला, पण न्यायालयाने ते अपील फेटाळून लावले आहे. कारण या जागेवर विद्वांस यांची मालकी दिसून आली आहे. कृषी महाविद्यालय यांच्याकडे कोणती मालकी पुरावे नाहीत. Hemant gavande पुढे म्हणाले, कृषी महाविद्यालयांकडे संबंधित जागेचे कोणते कागदपत्र नसल्याचे त्यांच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयासमोर सांगितले आहे. यशोदा विद्वांस यांचे नाव या जागेवर होते आणि कृषी महाविद्यालय यांचे भाडेकरू म्हणून नेमण्यात आले आहे. 1975 पासून आतापर्यंत कृषी महाविद्यालय यांनी याबाबत कोणते अपील केलेले नाही. कुठेही आरडाओरडा करून जागा ताब्यात घेता येत नाही. खाजगी जागेवर आरक्षण हे पडत असते, पण सरकारी जागेवर बस टर्मिनल आरक्षण 1987 रोजी पडलेले आहे. पुणे जिल्हाधिकारी यांनी आम्हाला जागा मालक म्हणून पत्र पाठवून या जागेवर बस टर्मिनलसाठी जागा असल्याचे सांगितले. त्यातही आमचा मालकी हक्क नमूद केलेला नाही. 20 कोटी रुपये भरपाई मोबदला देण्याचे मनपणे सांगितले, मात्र आम्ही ते अद्याप घेतलेले नाही. आमची बस टर्मिनल करण्यासाठी मान्यता देखील आहे. या जागेवर आम्ही कोणती खोटी मोजणी केलेली नसून भूसंपादन मोजणी जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात झाली आहे. प्रॉपर्टी कार्डवर देखील माझे नाव आहे, त्याचा नियमित कर आम्ही भरतो आहोत. याबाबत कृषी महाविद्यालय यांनी कधी आव्हान दिलेलं नाही. तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी माझ्यावर पदाचा दुरुपयोग करत खोटा गुन्हा दाखल केला होता, परंतु उच्च न्यायालयाने तो गुन्हा खोटा पद्धतीने दाखल केल्याचे निरीक्षण नोंदवले आहे. त्यामुळे खडसे यांचे मंत्री पद देखील गेले आहे. काही महसूल अधिकारी महसूल मंत्री यांना दिशाभूल करत आहे. माझी नाहक बदनामी झाली आहे. मी ही जागा कायदेशीर खरेदी केलेली आहे, असेही त्यांनी नमूद केलं.
उच्च न्यायालयात दाद मागणार. माझा आणि अमेडिया कंपनीचा कोणताही संबंध नाही. आमच्यात कोणताही व्यवहार झालेला नाही. ज्याच्यावर गुन्हे दाखल करतोय त्याचा अभ्यास करून कागदपत्रे तपासून दाखल करायला हवे होते. मात्र रात्री 1:30 वाजता गुन्हा दाखल केला गेला. Shital Tejwani यांना मी कोणतीही जागा विकलेली नाही. तेजवानी यांनी माझी जागा विक्री केल्याचे सांगितले, पण त्याबाबत कोणते दस्त नाही. माझ्यावर जो गुन्हा दाखल झाला तो रद्द करण्यात यावा. या प्रकरणात तहसीलदार यांचे निलंबन झाल्याचे सांगण्यात येते, तर त्यांची ऑर्डर तपासून पाहावं. माझ्या विरोधात ज्यांनी खोटी तक्रार केली त्यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करून दाद मागणार आहे, असे गवंडे म्हणाले. अधिक माहिती आणि पुराव्यासाठी Hemant gavande नंबर आहे 7498937229.
अमेडिया ही कंपनी मला माहिती नाही, त्याच्या भागीदारांना मी ओळखत नाही, त्यांच्याशी माझा कोणताही व्यवहार नाही. मी त्यांना समोरासमोर पण कोणालाही कधी बघितलं नाही, इन्क्लुडिंग Parth pawar यांना सुद्धा. त्यामुळे त्यांचं माझ्याशी नाव जोडलं गेलं हे पूर्णपणे चुकीचं आणि अन्याय करणार आहे बरं का, नुसतं चुकीचं नाहीये, हे अन्याय करणार आहे. त्याच्या विरुद्ध मी सक्षम न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. ज्यांनी चुकीची FIR केली आहे त्यांना पण कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी प्रयत्न करणार.
त्या जमिनीचा वाद सुरू आहे. त्या सरकारी जमीन कुणाकडून तुम्ही कधी घेतली, काय घेतली आणि आत्ताचं स्टेटस काय आहे?
हा, मराठीत सांगू. सदर आता ज्या जमिनीचा वाद चालू आहे, ही जमीन माझ्याबरोबर जे बसले आहेत मालक, या त्या जागेचे पुरुष वंशज विध्वंस, त्यांच्याकडून मी खरेदीने घेतली आहे 2009 साली. आता ती पुणे महानगरपालिका म्हणजे PMPML Pune महानगर परिवहन महामंडळ यांच्या बस पार्किंगसाठी त्यांना अत्यंत आवश्यक आहे, कारण PMPMLच्या 2000 गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात. त्यांना आम्ही ती जागा देण्याचं ठरवलेलं आहे. त्यांनी आमच्याकडे त्या जागेची मागणी केली आहे आणि आम्ही त्यांना ती जागा देणार.
तहसीलदार ज्यामुळे निलंबित झाले त्या जागेवर ॲग्रीलँड असल्याचं राज्य सरकारच्या निलंबित पत्रामध्ये आहे. ती जागा सरकारी आहे.
काय झालंय, ती जागा म्हणजे काही अधिकाऱ्यांनी महसूल, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की महसूल मंत्र्यांना मिसगाईड केलंय. ह्या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार महसूल विभागाला नाही. या जागेवरती निर्णय घेण्याचा अधिकार हा फक्त दिवाणी न्यायालयाला आहे. त्यामुळे या जागेवरती महसूल खातं कोणतंही भाष्य करू शकत नाही, कारण याच्यामध्ये title and tenure certificate under the town planning act final TP scheme याच्या अंतर्गत तयार झाले आणि त्याला चॅलेंज फक्त दिवाणी न्यायालयात आहे. कोणालाही चॅलेंज करायचं झालं तर फक्त दिवाणी न्यायालयात जावं.
त्याचा वाद आता सुरू आहे का?
वाद आता कुठेही नाहीये. आता हा, बरं झालं तुम्ही विचारलं. तहसीलदारांनी जी ऑर्डर दिली त्याच्यावरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ हायकोर्टात गेला आहे आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि त्याच्या अगेन्स्ट वर्सेस महाराष्ट्र शासन आणि आम्ही अशा पार्ट्या आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, महात्मा फुले कृषी विद्यापीठ is not Maharashtra शासन. ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विरोधात त्यांनी तिथे गुन्हा हे अपील दाखल केलंय ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये.
आता कुठलाही वाद नसताना अमेडिया कंपनीच्या आणि तुमच्या विरोधात जो गुन्हा दाखल झालाय तो त्याच जमिनीच्या संदर्भात झालेला आहे. तुम्ही म्हणताय त्यात वाद तर आता कुठलाच नाही, मग तो गुन्हा दाखल कशाचं कारण?
कुठलंच वाद नाही.
आणि अमेडिया कंपनी तुमचा काय वाद आहे?
बरं, मग आता मी सक्षम न्यायालयामध्ये जाऊन माझी बाजू मांडणार. माझं कोणतंही कागदपत्र नाहीये, माझ्या अकाउंट चेक करा, कुठलाही व्यवहार नाहीये, माझे CDR check करा, माझा कधी फोन झालेला नाहीये, माझा काहीही संबंध नाहीये त्यांच्याशी.
तुम्हाला काही कल्पना आहे का
मग अमेडिया कंपनी तुमची पण फसवणूक केली का?
नाही हो, काही संबंधच नाही माझी फसवणूक.
मग त्यांचं नाव आहे ना त्याच्यावर. आता तुम्ही त्याच्या
आता त्यांचं नाव तर पोलिसांनी चुकून टाकलंय, त्याच्यावर तुम्ही कारवाई करा ना.
सर? तुम्हाला काही कल्पना आहे का, महसूल विभागाने जी फिर्याद दिली आहे त्याच्यामध्ये अमेडिया Digvijay Patil यांनी Shital Tejwani यांची नावं आहेत. तुमच्या जागेच्या संबंधित FIR मध्ये ही नावं आली कुठून, महसुली दफ्तरी त्यांची नोंद कशी झाली, याबाबतची काही कल्पना तुम्हाला आहे का?
मी तुम्हाला सांगतो की हा, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर प्रशासनाला विचारलं, कलेक्टरजींना विचारलं तर ते पण तुम्हाला सांगतील की ही FIR गैरसमजुतीतून आणि चुकीतून झाली आहे. आता त्यांना पण जाणीव झाली आहे, पण ते सगळ्यांसमोर येऊन हे बोलू शकत नाही. तुम्ही विचारा कलेक्टरला जाऊन असं मीडिया घेऊन.
पण.